हां हॅलो, हां आई, मी बोलते रश्मी.
हा बोल की रश्मी, बोल. काय ग बोल.
तुला महत्वाचं बोलायचं होतं. कुठे आहे तू, घरी का रानात आहे?
अगं हाय हाय, मी घरीच हाय, बोल. किचन मध्ये तेच काय आवरत आवरावरी करत होती. काय महत्वाचं बोलायचं बोल. काय ग, काय झालं? काय सासूबाई काय बोलली काय? नणंद काय बोलली तुझी?
अगं आई नाही नाही, म्हणजे सासूबाई पण नाही काय बोलली आणि नणंद पण नाही. तुझी जावाईविषयीच बोलायचं होतं जरा.
अगो बाई, जावाईविषयी का ग? काय केलं जावाईने? आता एवढी चांगली चारचाकी गाडी दिली तुम्हाला, म्हणलं जावाई तर एकदम खुश होतील. आणि काय केलं, कशामुळे भांडायला लागलं? काय झालंय काय नक्की? म्हणजे भांडणाविषयी म्हणते का कशाविषयी? काय स्पष्ट बोल बरं, कोड्यात बोल नको, पटापटा पटा बोल. काय केलं जावाईने?
अगं आई काय नाहीये, तू जशी समजते ना तसं काय नाहीये. तू फोर व्हीलर गाडी दिली का नाही, मला पण खूप आनंद झाला आणि खूपच म्हणजे, आणि मला असं वाटलं की तुझ्या जावायला पण आनंद होईल. पण ते म्हणतात की नाही म्हणतात, एवढी महागडी गाडी नको आहे म्हणतात आपल्याकडून, मामीला फोन कर. म्हणजे मला म्हणत होतं, भांडण पण करते ते 2-3 दिवस झालं माझ्यासोबत. आणि मला म्हणतात की चारचाकी गाडी दिली ना सासूने तर आपल्याला नको आहे, आपण दमादमाने घेऊ म्हणतात या, नको म्हणतात ते. आता काय करू मलाच काय कळा नाहीये, मग त्यासाठी फोन केलाय बघ.
अगो बाई, का ग असं?
काय मला पण माहित नाहीये असं का करते ते. तूच फोन करून सांग बघ. मला म्हणलं तुझ्या आईला फोन कर आणि आम्हाला गाडी नको आहे ती घेऊन जा तुमच्या आपल्या दारात असं म्हणले ते.
हाय बाय, तुझ्या नवऱ्याला तर अचानक काय होतं काय माहित. हा ठीक आहे ठीक आहे, नको टेन्शन घेऊ, करते मी फोन, जावाई बापाला फोन करते. हाय का तिथं, हाय का कुठे आहे?
नाही येते, मित्राकडे गेलं ते. मी विचारलं कुठं चाललं तर म्हणलं मित्राकडे चालल्यात. नीट बोललं पण नाही येते, जेवण पण नाही केलं. येतील आता थोड्या वेळाने, नाहीतर फोन करतो आणि बोल काय बोलायचं ते.
बरं बरं ठीक आहे, चालेल चालेल, नको टेन्शन घेऊ. सुरमिशा ही कशी बरी आहे का तू बरी आहे का सगळे? करते फोन मी.
हो आई, सुरमिशा हे सगळे बरे येते. ठीक आहे, मी ठेवते आई, नंतर फोन करते. तू फोन केल्यानंतर त्यांना मला सांग फोन करून काय बोलले ते. हं? ठेवते मग मी, काळजी घे सगळे तुम्ही.
हां बरं बरं ठीक आहे ठीक आहे, हाय आम्ही सगळे बरे आहेत. घे काळजी घे तुझी पुरीची, तुझी काळजी घे. हा ठेवते मी, बोलते बोलते मी. गोळा उठला ह्या जावायाला. हा एवढी चांगली सासूने आवडीने फोर व्हीलर दिली की म्हणा तुम्हाला फिरायला हे, आणि नको नकोच काय म्हणायला लागलाय. खरंच बाया, काय जावाय बापाला असं वाटलं असेल कुठं सासूला पैशाचा खर्च आणि हे न. आता माझी बी बघून घेईन ना पुरीला, माझ्या पुरीला कशाला बोलायचंय? नाही आवडली मला फोन करायचा बोलायचं, रश्मीला काय बोलायची गरज आहे का? बघते आता फोन करते. रश्मीने मला फोन केला म्हणले किती खुश आहे, मी आनंदी झाली होती. आता मी म्हणते जावायला काय तुम्हाला काय, मी काय तुम्ही मागितली का मला गाडी द्या म्हणून, काय हे द्या म्हणून? नवीन नवीन लग्न झालं तर सासूने पार माझ्या पोरीचा कडना कण पाडला की हुंडा नाही दिला, हुंडा नाही दिला, आणि घे की आता एवढी मोठी गाडी दिली आहे, सांग की म्हणा तुझ्या पोराला समजून सनी. पण जावायला काय झालंय, जावायला एवढं कळू नाही आता सासूने सहकुशीने दिली घ्यावी म्हणून सनी. करतेच फोन आता. माझी पोरगी तिकडे म्हणलं एवढी सगळी आनंदाने येतं तर झालं का, रश्मी तिकडे गेली नाही तर झालं तिची मागं किरकिर किरकिर. मला वाटलं ती सासूने नणंदच काय बोलली काय की, पण ज्याचा विचार केला ती काहीच बोललं नाही आणि दुसरंच.
रश्मी काय आईला फोन करून सांगते काय गाडीचं? आता मी सांगितलं ना रश्मीला सांगू नको म्हणून. सुरेशला अक्कल नाहीये, फोर व्हीलर एवढी मोठी गाडी त्या रश्मीलाच भांडतोय. चला आता आईला तर सांगितलंय फोन करून, बघू काय आहे ते. ह्यांना नकोच आहे ना गाडी, तर ती घ्या, तुमच्या हिमतीवर घ्यायची ना घ्या, तुमच्या हिमतीनेच घ्या. एवढी आईने सहकुशीने गिफ्ट दिलं होतं, पण नको आहे ह्यांना. ठीक आहे, नको तर नको. आईला सांगितली आता माघारी घेऊन जा म्हणून, बघू काय होतंय ते. रश्मी, ए रश्मी. अयो सासूबाईने तर नाही ना ऐकलं. ऐकलं तर ऐकलं, मी सांगते तुमच्याच लेकरा नको गाडी म्हणून मी आईला फोन केला म्हणते, माझ्यासोबत नीट बोलत नाही म्हणून. हेच सांगते मी, जे काय ते खरं खरं सांगते, कोणाला फोन केला म्हणून. आणि हे पण मित्राकडे म्हणून गेल्या, ते दोनदा तीनदा फोन केला तर एकदा पण नाही घेतला माझ्या. एवढी काय भांडायची गरज आहे का? मी काय केलंय?
रिया, तिथं हाय पुढं बघ, कॉपीचं हे आहे, तिथं कॉपी घेऊ आपण.
नाही नाही अरे सुरेश नको, येतो येतच काय बोलायचं ते बोल. काय माहिती का, संजना कॉलेजला गेली का नाही, ती गेली कॉलेजला गेली असं लगेच मी आली माहिती का. आणि माझ्या सासूबाईला मी खोटं बोलून आली आहे. सासूबाईला म्हणलं मी दवाखान्यात चालली चेक करायला, म्हणलं मी लगेच येते म्हणलं. आज म्हणलं माझं डॉक्टरांनी तारीख दिलेली वगैरे असं मी काहीतरी खोटं बोलून आली माहिती का माझ्या सासूला. हे बघ मला फक्त एवढं सांगायचं की तू आपल्याविषयी का सांगितलं त्या संजनाला, का सांगितलं माझ्या नंदाला? आता हे बघ मला सांग, आपलं आधी जे काय होतं ते होतं, चूक तुझ्याकडून झाली माझ्याकडून झाली, आणि फक्त तसं पण एवढी मोठी चूक नाही झाली. ठीक आहे, माझी बेस्ट फ्रेंड रश्मी होती म्हणजे तुझी बायको, तिला मी खोटं बोलली थोडंफार माहिती आहे का. आणि तिच्याच नवऱ्यासोबत मी फिरत राहिली, बोलत राहिली, आणि तिलाच माहीत नाहीये. त्यामुळे बघ आता काय आहे का तसं सांग बरं. म्हणून मी तुला म्हणलं होतं की रश्मीला सगळं सांगून ये किंवा रश्मीला सगळं वाटलंच रश्मीला घेऊन ये, आपण तिघं एकत्र बोललो असतो. कारण आपण दोघं जर भेटायला इथं आलो आणि समजा तुला तुझ्या बायकोला समजा कळालं की रिया मला पण सांगितलं नाही, माझ्या नवऱ्याने मला पण नाही सांगितलं, तर परत तोच प्रॉब्लेम नको र.
रिया रिया रिलॅक्स रिलॅक्स, एवढं काय घाबरती? हा, घाबरू नकोस, एवढं टेन्शन घेऊ नकोस. रश्मीला माहीत नाही आणि काय नाही. आणि तसं रश्मीला कोण सांगणार आहे मी तुला भेटायला आलोय म्हणून? रश्मी मला विचारत होती की कुठं चाललं तुम्ही म्हणून. मी म्हणलं मित्राला भेटायला चाललोय. तसं एवढं चांबर चौकशी करायची तिला काही गरज नाही. हे बघ, रश्मीची आणि माझी जरा थोडीशी किरकिर झाली, भांडण आहे, तुला सांगितलं ना फोनवर. हा, हे बघ जरा, हे बघ रश्मीचा किंवा ती दुसरा विषय जरा लांब ठेवू आपण. जे मुद्द्याचं आहे ते बोलायचं का? हं?
अरे सुरेश घाबरायचा सवाल नाहीये, मला माहित आहे की तुझ्या माझ्या मनात असं काही नाही आणि आपल्या दोघांचं तसं काही नाहीये माहिती आहे का. माझी नणंद म्हणणारी संजना तुला सारखी फोन करते, आज तुला बोलवते भेटायला, आणि मला कुठंतरी असं वाटतं की ती माझी नणंद आहे आणि तुझ्या संसारामध्ये ना काय लुडबुड करू नये, तुमचा संसार सुखाने चाललाय ना ते सुखाने चालावा असं वाटतं. तुमच्या संसाराला धक्का नको लागायला, कारण माझ्यामुळे सुद्धा तू रश्मी आहे ना माझी बेस्ट फ्रेंड असून मी रश्मीला लय दुखवलंय, तुला दुखवलंय, तुमचा संसार मोडता मोडता माझ्यामुळे वाचलाय आणि आता त्यातमध्ये माझी नणंद म्हणणारी, म्हणून मला काळजी वाटते रे, बाकी काय नाहीये. तू तुझ्या संसारामध्ये खुश आहे, मी माझ्या संसारामध्ये खुश आहे, आणि असंच असावं असंच चालू राहावं असं वाटतं र. पण ते संजनाला कुणी सांगणार आहे? आता तर अक्षरशः तू बोलून काय गेला काय माहित, ती माझ्यावरच आरोप करायला लागली, म्हणायला लागली की सुरेशचं तुझं काहीतरी चालूच आहे म्हणते, तुझ्या सुरेशचं तुझं लफडं आहे असं म्हणायला लागली. आता मला किती टेन्शन आले माहिती आहे का, घरी खोटं बोलायला लागली, मी सासूसोबत खोटं बोलून आली आहे.
अगं रिया, ठीक आहे ना मग, तुला माहित आहे ना आता तुझ्या माझ्या मनात असं काही नाहीये म्हणून, मग एवढं कशाला टेन्शन घेते? हा, हे बघ, आपण पहिलं फिरत होतो वगैरे ठीक आहे, आणि तसं पण आहे ना, मी तुझ्यावर लाईन नव्हतो मारत, तूच माझ्यावर लाईन मारत होती, बरोबर आहे का नाही? हा.
काय बोलतोय सुरेश तू? आता पहिलं कशाला काढतोय? मान्य आहे की ठीक आहे, मला तू आवडत होता पहिला, ठीक आहे. मी मी भानात नव्हती माझ्या, मला काय झालं होतं, मी माझ्या मैत्रिणीचा पण विचार नाही केला. मैत्रिणीच्या नवऱ्यासोबतच मी अक्षरशः अशी वागली. मला लय खरंच लय चुकीचं पाऊल उचललं मी. पण जाऊ दे ना आता, ठीक आहे ना, मान्य करते की बाबा मी सगळ्यांसमोर मान्य केलंय. परत अजून तुझ्या सासूने म्हणजे शांता काकूने मला किती हाणलं माहिती आहे का तुला?
बर बर ठीक आहे रिया, चालेल. हां हां, तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो मी. आले आलेच मी सांगणार होतो, पण काय तू तुझीच बडबड बडबड सुरू केली. साडीमध्ये खूप सुंदर दिसती तू, खरंच खूप म्हणजे खूपच लय चेंज झाली तू.
हो का? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, thank you. पण हे बघ सुरेश, मला काय म्हणायचं आहे, आता ह्याच्यावर काय काय सोल्युशन काढायचं ते सांग ना. संजना तुला फोन करून बोलवते आणि मला काय म्हणली माहिती आहे का? मला म्हणले की म्हणजे मला धमकी दिली, खुल्लेपणाने धमकी दिली. सुरेशचं आणि तुझं काय चाललंय मला माहित आहे, सुरेशने मला सगळं सांगितलंय आणि मी सगळं तुझा संसार मोडल म्हणते. मला म्हणते तुझा संसार मोडल, तिच्या भावाला म्हणजे माझ्या नवऱ्याला आदित्य दा म्हणते, आदित्य दादाला सांगल, सासू सासऱ्याला सांगल. आणि जर तुला सांगायचं नसेल ना तर सुरेशला सांग की फक्त फ्रेंड म्हणून संजनाला बोलायचंय, भेटायचंय असं म्हणते. आता काय करायचं सांग बरं? तुला बोलायचं का संजनासोबत? मला काय असं वाटतं माहिती आहे का, तू एक काम कर, संजनाला भेट आणि तिचं काय म्हणणं आहे ते तिला म्हणायचं माझ्यासोबत का बोलायचंय तुला, का भेटायचंय? हा ऐक अरे बाबा ऐक सुरेश, नाही तर ती माझ्या संसाराची वाट लावल बाबा.
बरं ठीक आहे रिया, तू म्हणन तसं करतो मग तर झालं ना. ठीक आहे, सांग संजनाला, सांग तसं की ठीक आहे म्हणायचं, सुरेशला तुला भेटायचं आहे ना तर भेट. ती भेटल्यानंतर तिला म्हणतो की बाबा तुझ्या मनात काय आहे नक्की, का भेटायचं मला, का माझ्या मागं लागली आहे? हा, आणि हे बघ, ती तुझी नंदला सांग जरा, माझ्या डोक्यात जाते बरं का. तिला मदत करायला गेलो मी आणि माझ्यावरच उलटा आरोप केला ती, बघितलं ना? त्यामुळे हे बघ रिया, मी तुला सांगतोय, तू पण माझ्या बायकोची तू बेस्ट फ्रेंड आहे आणि कधीतरी तू मला आवडली होती. आता तसं काय नाही, पण तरी पण तुला सांगतोय मी, तू म्हणून ते करेल मी, चालेल ना? हं? ठीक आहे. आणि फोन बिन उचलत जा जरा, चांगलं फ्रेंड म्हणून मी तुला बोलत असतो आणि तसं तुझ्या नवऱ्याला माहीतच आहे की आपण दोघं बोलतोय म्हणून, चांगलं फ्रेंड आहे म्हणून. काय टेन्शन तर नाही ना आदित्यला, तुझ्या नवऱ्याला?
अरे नाही रे, आधी त्यांना काहीच टेन्शन नाही माहिती आहे का. पण मेन म्हणजे माहिती आहे का की आधी त्यांना हे माहीत नाहीये की आपल्या दोघांचं पहिलं जे काय प्रॉब्लेम झाला होता किंवा तुझा संसार माझ्यामुळं, हे सगळं माहीत नाहीये त्यांना. आणि हे जर त्यांना माहीत पडलं तर आता मी तुझ्यासोबत बोलते, तुला भेटायला वगैरे येते, तर परत ते म्हणतील की तू जी काय पहिली वागत होती तशीच आता वागत असेल, किंवा तुझा बॉयफ्रेंड होता ना तो तर अजून पण आहे, असं म्हणजे असं व्हायला नको रे, म्हणून मी घाबरते, बाकी काय सुद्धा नाही. आणि आता हे संजनाला माहीत झाले, त्याच्यामुळे मला असं वाटतं सुरेश की तू जास्त मला फोन पण नको करत जाऊ. आणि भेटायला मी आता शेवटचं आली बघ, मी भेटायला पण नाही येऊ शकत, कारण आता ठीक आहे रे, दवाखान्याच्या नावाखाली मी तुला भेटायला आले, पण सारखं सारखं म्हणजे सारखं भेटायचा सवालच नाही ना मेन म्हणजे. आता जी भेटायला आली ती संजनामुळे आली, तू म्हणलं की आपण समोरासमोर बोलू. आणि तुझ्या आणि रश्मीची कशामुळे भांडण झाले, काय झालं काय नक्की? तू म्हणलं की भेटल्यावर सांगतो.
काय नाही, ती तुझी मैत्रीण रश्मीला आडमू डोक्याची बघ. आता मी तिला सांगितलं, हे बघ एवढी महागडी गाडी तिच्या फोर व्हीलर दिली ग तिच्या आईनी, शांताबाईनी त्या. मग मला एवढं वाटतं की फोर व्हीलर काय माझ्या काही हिंमत नाही का घ्यायची? आजचं उद्या मी घेईलच ना. हा, उद्या गाडी घेऊ शकतोय मी हप्त्यावर. पण म्हणलं नाही, जरा थोडंसं कसं आहे, लगेच थांबाव काय, लगेच लागणारी वस्तू नाही आपल्याला, लगेच पैसे त्यातमध्ये अडकून पडते ते, म्हणून एवढी गरज नाही. आता सासूबाईने दिली फोर व्हीलर आणि मला काय नको ती. रश्मीला सांगितलं, म्हणलं ती तुझ्या आईला फोन कर आणि ती गाडी आहे ना म्हणलं माघारी दी. तर ती रश्मी म्हणते नाही ना, माझ्या आईने दिली, तिने गिफ्ट दिली, तिनं काय तिचे तिला आनंदाने दिली ना, असं तसं लय काय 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 बडाबडा करायला लागली. मग तिला म्हणलं ठीक आहे, तुला फोर व्हीलरच पाहिजे पाहिजे ना म्हणलं, तुला गाडीवर प्रेम आहे म्हणलं, नवऱ्यावर नाही, नवऱ्याच काय ऐकायचं नाही. त्यामुळे आमची जरा थोडी किटकिट झाली. आता येताना पण मला म्हणत होती कुठं चाललं आणि काय येईन. म्हणलं तुला सांगणं गरजेचं वाटत नाही म्हणलं, चाललोय म्हणलं मी बाहेर चाललोय म्हणलं, फोन बिन करू नको म्हणलं. त्यामुळे थोडं किरकिर झाली, बाकी काय नाही.
काय अरे सुरेश, तू पण किती एवढं आहे आता. ठीक आहे ना, शांत काकूने दिली असेल जावायला, लेकीला, परत नातीला आवडीने, एवढं एवढं काय आहे तू? हा, अरे तसं नाही रे. आता मला सांग सुरेश, तुला असं वाटत असेल की एवढी महागडी गाडी दिली, अरे पण ठीक आहे ना, त्यांच्या भावना बघ ना. आता मला सांग बरं, तुला कोणी असं गिफ्ट दिलं, समजा मी जर तुला गिफ्ट दिलं तर तू काय त्याची किंमत करणार आहे का, हलकं देऊ किंवा भारी देऊ? हा, त्यांनी आनंदाने दिले आणि तू जर माघारी दिलं तर त्यांनी अक्षरशः एवढी धडपड केलेली, नाही बाई माझ्या जावायला लेकीला मला गाडी द्यायची गाडी द्यायची, आणि तू वापस दिल्यानंतर ते किती नाराज होतील. मला नाही वाटत सुरेश, तुझं चुकतंय बघ, खरंच तुझं चुकतंय.
अगं रे, आपण दुसऱ्यांच्या गाडीवर काय? बरं ठीक आहे, आता तू म्हणते तर ठीक आहे, जातो आणि रश्मीला म्हणतो ठीक आहे बाबा, माझ्याकडून चुकलं असू दे. हं? मला थोडंसं कुठंतरी असं वाटत होतं की बाबा सासूबाईंनी एवढी लेकीसाठी जावायसाठी गाडी दिली म्हणल्यानंतर सहकुशीने त्यांच्या त्यांच्या ह्याने दिली असं, आपण काय मागितलं नाही, हे मला पटतंय बरं का जरा, पण रागामध्ये मी जरा रश्मीला जास्तच बोललो असं वाटतंय. बरं रिया, जाऊ दे हे सगळं. तू म्हणते तर ठीक आहे, मग संजनाला सांग तसं आणि तिला म्हणा हे सगळं विसर, सुरेशचं माझं काय नाही म्हणावं तसं. हा सांग, चला तिच्या तिच्या भाषेत सांग, नाहीतर मग मी तुझ्या घरी येऊन सनी तुझ्या सासू सासऱ्याला आणि तुझ्या नवऱ्याला सांगेल, आदित्याला, की तुझ्या बहिणीला सांग म्हणावं.
बरं बरं ठीक आहे, चालेल. बरं सुरेश, जाऊ का मग मी आता? कारण कसं आहे माहिती आहे का, घरी सासू पण आहे, कारण आज काय ते सासू कुठे गेलेलं नाही काय नाही, त्याच्यामुळं त्यांना जेवण हेच लागतंय. हे मी मी जाते बाबा, कोणी बघितलं तर अजून प्रॉब्लेम. मग मला माहिती आहे की आपण फक्त बोलायला आलोय, पण लोकांच्या मनात काय काही यायला वेळ लागतोय का?
चल ना, मी तुझ्या घरापर्यंत सोडतो. एवढं काय हे करतीय? हा, आपण काय पाप करतोय का काय करतोय? तशी तू माझी मैत्रीण आहे, माझ्या बायकोची मैत्रीण आहे. एवढं टेन्शन घेऊ नको. हं? चल मी तुला सोडतो, चल.
नाही नाही, नको नको बाबा नको, तुला माहित नाहीये, माझी सासू आणि माझी नणंद त्यांनी ना सहज जरी कोणी मुलांनी मला सोडवलं ना तर झालं सगळं, लगे हंगामा तमाशाच करणार आहे. त्यांना एवढी एवढी ठिणगी पाहिजे आणि त्या ठिणगीमध्ये एवढा मोठा मोठा स्फोट करतात ना, तुला माहित नाही बाबा. तुझ्या संसाराला धक्का लागेल, माझ्या संसाराला धक्का लागेल, त्यामुळे नको, मी जाईल रिक्षाने जाईल. हां, तू पण जा आणि सांगते मी संजनाला आणि तिला एकदा भेट आणि तिला चांगलं ठणकावून सांग जरा की कशाला मला बोलू नको. आणि ती म्हणली का नाही मला फ्रेंड म्हणून बोलायचं आहे, तुझ्यासोबत बोलायचं आहे, तिला म्हणायचं तुझं तुझं कॉलेज बघ म्हणायचं. सांग जरा तुझ्या भाषेमध्ये सांग. आणि आता मी पण मग आधी त्यांना सांगणार आहे जरा की मी तसं सांगितलंय रे, माझ्या नवऱ्याला सांगितलंच आहे, पण माझ्या नवऱ्याला सुद्धा अक्षरशः काय सुद्धा ऐकत नाही, भावाचं सुद्धा काय किंमत ठेवत नाही.
बरं बरं ठीक आहे, तू नको टेन्शन घेऊ. हं? चल तुला रिक्षा बघून देतो, रिक्षात बसून सनी तुला पाठवतो, मग जातो मी. हं? चल.
ठीक आहे चालेल, काळजी घे तू पण आणि रश्मीला सांग.
बरं बरं तुझी काळजी घे मग. हां, रश्मीला काय सांग, रश्मीला सांगितलं मित्राला भेटायला चाललो म्हणून, तू नको टेन्शन घेऊ. हां चल रिक्षा बघू आपण, तुला देतो बसून सनी.
सुरेशला भेटायला आली बाई तू. बरं बरं, आता चांगलं लक्षात आलंय. आता तुझा video काढलाय आणि फोटो काढलेत, आता आदित्य दादाला दाखवते. नाही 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 अगं बाई रिया वहिनी, आधी तर पहिलं तुला दाखवा लागेल ना. मला कॉलेजला जा म्हणते आणि तू इकडे भेटायला येते काय? आणि आईला काय म्हणते, मी दवाखान्यात चालली. किती खोटं बोलती, खालच्या थराला जाणारी आणि मला नाव ठेवते काय? हां बघ आता कसा तमाशा करते मी, माझ्या भावाला फसवते काय ग तू, लपडे बाज कुठली. चल आता मी जाते, डायरेक्ट घरीच जाते आणि सगळं आहे ना रियाला विचारते पहिलं कुठं गेली काय गेली होती ती, आणि मग नंतर म्हणते हो का तिकडे गेलते का, बघ म्हणते हे फोटो. आणि बघ आता सुरेशला काय रस काय रे सुरेश, हा म्हणजे रियाचं तुझं लपडं होतं हा, आणि रियाला फोन करतोय, रियाला भेटायला लगेच बोलवतो. रिया काय ग, आले का दवाखान्यात जाऊन? काय म्हणलं डॉक्टर, काय म्हणलं? बरं आहे ना सगळं, बाळाची वाढ ही होते का व्यवस्थित?
हा दवाखान्यात, हा हा दवाखान्यात हो हो डॉक्टर म्हणले गोळ्या हे व्यवस्थित घ्या म्हणले, व्यवस्थित आहे सगळं, काही टेन्शन नाही म्हणले.
रिया वहिनी काय ग अडकत अडकत का बोलतीये, काय प्रॉब्लेम आहे का बाळाला? डॉक्टरने काय म्हणजे सांगू नका असं सांगितलंय का? आमच्यापासून काय लपवायचं तर नाही ना? आणि गोळ्या तर दिसत नाही तुझ्या हातात, दवाखान्यात गेली होती ना नक्की? का दुसरीकडे कुठे गेली होती मित्रा मित्राला भेटायला? हा
हा अगं नाही नाही संजना, अडकत अडकत कुठं बोलते आता, म्हणजे आले ना तसं रिक्षाने आले, रिक्षा गेली ना तर ती गोळ्या आणायचंच विसरली मी. म्हणजे ते तर मेडिकलमध्ये होते पण काही गोळ्या नव्हत्या ना ते मेडिकलमध्ये, तर म्हणलं आपल्या बाजूला आहे मेडिकल तिथूनच घ्याव्या, पण माझ्याकडे पैसेच नव्हते त्याच्यामुळे म्हणलं घेईल नंतर. संजना तू तर कॉलेजला गेली होती ना, कुठं बाहेर चालले का?
अगं नाही नाही रिया वहिनी, कॉलेजला गेली होती, पण काय झालं माहिती आहे का की माझी मैत्रीण म्हणली की मी जरा आहे ना म्हणले बाहेर चालली असं म्हणली माझी मैत्रीण गं. अगं लय खोटारडी माहिती आहे का, कोणावर विश्वास ठेवा काय कळतच नाही बाई. मैत्रीण म्हणली मी भेटायला चालली आणि तिला फॉलो करत होती मी, आणि बघितले बघ तर ती मैत्रीण एका मित्राला भेटायला गेली. तिचं लग्न झालेलं आहे का, त्या मैत्रिणीचं लग्न झालंय आणि घरात आहे ना सगळ्यांसोबत खोटं बोलली, तिच्या सासूसोबत नवऱ्यासोबत, नवऱ्याला तर फसवतीच आहे ती. आणि तिच्या एक्सला भेटायला गेली होती ती, एक्स कसला तो आत्ता पण आहे तो तिचा बॉयफ्रेंड, त्याला भेटायला गेली होती. मी बघितलं ग, लांबनच बघितलं, आणि घरात सगळ्यांसोबत खोटं बोलली ती. हां असली तर मैत्रीण आहे, लय आगाऊ आहे ती.
संजनाने मला तर नाही फॉलो केलं, माझा तर नाही पाठला केला, अशी का बोलायला लागली? बरं ठीक आहे आई, तुम्ही जेवलात का? तुमच्यासाठी काय बनवू का मी?
अगं नको नको रिया नको, जातो आराम कर जरा, मी जेवली आता. जेवली, संजनाने भाजी ही केली होती, खाल्ली मी ती.
बरं ठीक आहे आई, मी पण थोडं जेवण करून घेते आणि गोळ्या खाते, मग भांडी वगैरे घासते मी.
रिया वहिनी आराम करतो. हं? रिया वहिनी ऐक ना, तू जेवण करते का? मी पण आलेच मग किचनमध्ये, मला पण जरा तुझ्यासोबत महत्त्वाचं बोलायचं आहे. आलेच मी, जातो पुढं.
अगं काय झालं संजना, काय बोलायचं बोल की इथंच.
अगं काय नाही ग, माझं कॉलेजचं सांगायचं आहे तुला, का कॉलेजच्या गप्पा आहे, ती मैत्रीण किती फालतोय, लग्न झालं तरी किती फसवते घरच्यांना, हे सांगायचं आहे का, बाकी काय नाही. आता आईसमोर काय बोलवणार हां, तर म्हणजे आईसमोर काय बोलणार ना, त्याच्यामुळे मैत्रीणीमध्ये आपण, त्यामुळे कॉलेजचंच आहे, बाकी काय नाही, विशेष नाही काय.
संजनाला नक्कीच माझं काहीतरी माहिती आहे वाटतं. हो का, बरं बरं.
संजना काय सांगायचं रियाला आता तुझ्या कॉलेजच्या गप्पा? हं? राहू दे, ती आता आली ना दवाखान्यात ना, त्याला थोडं खाऊ दे, हं? आणि थोडा आराम करू दे. गरोदर बाईने एवढं पण आहे ना धगधग करायची नसते, तिला थोडा आराम करू दे. म्हणजे काय म्हणतात ना, पोटातलं बाळ जरा सुखरूप होत असतं, वाढ होत असते, नीटनेटकी काळजी घेतली म्हणजे. हां, आणि तुझं कॉलेजचं हे बघ जा जरा, अभ्यास कर जा. अगं आई काय नाही आहे, मी कुठं तुझ्या लाडक्या सुनाला मी जास्त वेळ काय नाही हे करणार नाही ग. आता तुझी सून जेवायला जाणार आहे ना, जेवस तर फक्त 2 मिनटं मला बोलायचं आहे. आणि कॉलेजचा अभ्यास करतेस मी, आलेच आहे मी. बरं बरं जेवण कर तू पण, हं? जेवण करून घे. हो हो आई.
मला असं का वाटतंय बरं संजना माझाच पाठलाग करत होते म्हणून? हे संजना कॉलेजला गेलती का नाही? हिने काय फोनवर बोललेलं ऐकलं होतं का मी सुरेशला भेटायला जाणार आहे म्हणून? कोड्यात बोलत होती आणि शेम सगळं माझ्यासारखंच का?
रिया वहिनी काय करते, साडी चेंज केली वय, जेवण करते का?
हो हो संजना, म्हणजे जेवण करून गोळ्या घ्यायच्यात ना मला. वाढू का तुला पण? बस आपण दोघी जेवूया.
नाही नाही अगं मी जेवण केलंय, तू जेव. मग काय झालं बोलणं?
बोल ना, कोणासोबत काय बोलणं झालं?
ते बघ तू गेली होती ना भेटायला, त्याच्यासोबतच काय बोलणं झालं म्हणलं ग.
हे बघ संजना, माझ्यावर कसला आरोप करू नका, तू जशी समजते तशी काही नाहीये. मी डॉक्टरांच्या तिकडे गेली होती, सांगितलं ना, भेटायला तिकडे गेलते तपासायला, ते गोळ्या औषध आणले आणायचे मला अजून.
अगं मग मी तेच म्हणते ना, डॉक्टरांना भेटायला गेली होते तर काय बोलले डॉक्टर, हेच विचारलं ना मी. तुला कोण वाटलं तू सुरेशला भेटायला गेलती असं माझ्या मनात येईन असं वाटलं का तुला? काय अगं रिया?
हा अच्छा, म्हणजे हे डॉक्टर विषयी बोलते, मला वाटलं सुरेश विषयी, म्हणजे ह्याचा अर्थ हिने नाही बघितलं. सांगितलं ना तुला, बाहेर नाही का सांगितलं आईसमोर की डॉक्टर काय म्हणले, हे ऐकलं नाही का तू?
हो हो ऐकलं ना मी, ऐकलं की. हं? पण खरं काय आहे ते आत्ता सांगशील ना तू? हं? माझ्याकडे मोबाईलमध्ये आहे ना काही फोटो आहेत, काही video आहेत, ते बघ आणि मग सांग मग खरं काय खोटं काय, डॉक्टरांकडे गेली होती का कुठं गेली होती मग? हं?
म्हणजे कसले फोटो कसले video, काय बोलते संजना तू?
कळेल कळेल तुला, लवकरच कळेल. हं? मोबाईलमध्ये आहे ना मी आहे ना, तुला पाठवू का मी माझ्या मोबाईलमधूनच दाखवू? नको नको, तुला नाही पाठवत. काय माहिती आहे का, आदित्य दादाने जर मोबाईल घेतला आणि त्यातमध्ये जर video आणि फोटो बघितलं तर हं? तू कुणाला भेटायला गेली होती, कुणाला नाही. तुला मी सांगितलं ना आईसमोर बाहेर, माझी मैत्रीण म्हणणारी खोटं बोलली, घरात खोटं सांगून दुसरीकडेच भेटायला गेली तिच्या बॉयफ्रेंडला. ती माझी मैत्रीण म्हणजे तूच होती ग, ती वहिनी माझी लाडकी, माझ्या भावाची बायको तू. हं? ते video काढले मी आणि फोटो काढले ते.